नमस्कार भावांनो बहिणींनो, चला तुमच्या ताईला आता भांडे गिंडे लावून घ्यायचे. तर आता म्हणलं आपण घ्यावं भांडे लावून. आणि आज काय माहिती आभाळ आलंय का काय, तर लयच अंधार अंधार दिसायला लागलाय ग दीदी, खूप अंधार दिसायला लागलाय. आभाळ आलंय का लय? तसं <laughs> खरंच आभाळ आलंय. आणि झिम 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 पाणी चालूच आहे, लगे पाणी यायला लागलंय झिम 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 झिम. आता तुमच्या ताईला आलूची भाजी करायची आणि पाच सहा पोळ्या करावं लागेल. आपला भैया येईन शाळेतून, तर आता घेते मी आवरून. अजून काय चहा पाणी झाला नाही, आता घ्यावं लागन. दहा वाजले पण आज काय चहा पाणी झालाच नाही, सर्दी हे झाले आणि लय डोकं दुखायला लागले तुमच्या ताईचं, त्याच्यामुळं मग तब्येत बरी नव्हती म्हणून मग मी हेच नाही केलं. मग डोकं हे दुखू राहिलेले सर्दीनं यानं, वातावरण तसं झाले. स एकच पाणी आहे प्यायला पण तसंच होतंय कधी कधी लय डोकं दुखतंय लगे. बरं वाटाना मला काय नाही. तर मी आता भांडे गिंडे लावून घेते आणि लगेच कामं आवरते. कामं आवरलेत म्हणा. आता छकू दिदी प म्हणलं चहा ठेवी, तर आज काय खाली मी उतरलेच नाही दूध आणायला, थोडीशी अद्रक टाकूनच चहा करून पिऊ. आता आम्ही दोघी मायले की भांडे घासलेत तुमच्या ताईनं, हे सुकायला लागलेत. आणि आता दहा वाजलेत, आता बारा वाजता येतोय, तर दोन घंट्यात मी स्वयंपाक पाणी आवरून घेते. आणि स्वयंपाक पाणी झाला तर मग तवा फ्री होईन मी. तर दारावर काय भाजीपाला येत नाही, काय नाही काय नाही. वांगे न वांगे वांगेच तर डोळ्यानं दिसणार गावरान वांगे. आणि बाहेर एवढं गरमी हे लगे मी म्हणते सुरतलं लगे लगे बाहेर रोडावर आहे ना, रोडावर तर लगे बाहेर गेलं ना तर असं वाटायला लागलंय आपण घरी कधी यावं लगे, लयच हे होतंय लगे. पहिलं कसं आहे मी गावाकडे राहायची तर मला उन्हातली सवय होती, पण आता नाही राहिली. पहिल्यांदा मग वावरात त्याच्यात गेलं तर मग ती सवय राहते आपल्याला, गावाकडची सवय असली तर. आणि जिकडे राहिलं मग आपल्याला तिकडचीच सवय लागती. मग एकदा मग आपल्याला बाहेर जर निघलं ना तर आपल्याला लय हे होतंय, मग उन्हात बाहेर निघलं तर. जिकडे राहिलं तिकडचीच सवय लागती, मग बाहेर गेलं तर लय ऊन लागतंय लगे बाहेर, लगे वाटते कधी कधी घरी यावं लगे, जीव घाबरतंय उन्हानं. उन्हाळ्यावानीच ऊन आहे लगे, रोडवर जर गेलं ना तर लगे घरी येऊन माणूस पाणीच पितंय दोन तीन गिलास, असं आहे बाहेर लगे. लगे छकुल तर बाहेर चाल म्हणलं तर रविवारी जर बाहेर थोडं काही दुकानात दुकानात तर छकू तर म्हणती नाही, ती बाहेर येतच नाही, नकोच म्हणती. जशी आली तशी आमची छकू घरात आहे, नको नको नकोच करते आमची छकू.
कधी कधी येत, कधी कधी जाते मार्केटमध्ये.
आणि बाजारात येते कधी कधी. वातावरण सूट होत नाही, छकूले खराब झाली इकडं, वातावरण सूट होत नाही आमच्या छकूला सुरतचं. लय का लय लगे हे झालंय तिला, हाय ना दीदी, खराब व्हायला लागली ती इकडं. वातावरण सूट नाही झालं आमच्या छकूला. छकू मधातच हेडो बंद करावा लागला मला, काम आलं थोडं. तर आता छकू दिदी करायला लागली पोळ्या, पण ती काय हेडोत येत नाही, मग काय तिला काय मी दाखवणार नाही, म्हणजे ती नाही नाही म्हणती हेडोत यायला. त्याच्यामुळं मग छकू दिदीला काय घेतलं नाही, केस पण नाही विचारले. आज छकू दिदीनंच काम केले. मी थो कपडे होते आमच्या दोघा माय लेकराचे कपडे धुतले, भाजी मी केली आणि पोळ्या छकू करायला लागली. म्हणे मम्मी राहू दे, पीठ पण तिनंच भिजवलंय. म्हणे मम्मी मीच करते म्हणे पोळ्या. म्हणलं कर मग. आता ते बरं वाटाना म्हणती मम्मी, तर मीच करते.
बरी नाही ना, बरोबर.
मग आज तब्येत बराबर नाही, मग डोकं पण लय दुखायला लागले, तब्येतच बराबर नाही, डोकं दुखायला लागले लय. तर मग म्हणे मम्मी राहू दे मी करते स्वयंपाक. आता तिच्या पोळ्या होत आल्यात, आता दोन तीनच राहिल्यात. आता छकू दिदी करायला लागली तर लय काम करते आमची, लय का लय काम करते. काम जर करायचं लेकराच्या मनावर आहे, काम करायचे तर करतेत, नाही तर नाही. तर ती तिच्या मनात आल्या म्हणे आता माझ्या मम्मीला बरं वाटाना तर मीच करते मम्मी, आहे ना ग दिदू? तरी पण आता साडे अकरा झालेच असतील, म्हणजे आता लय लवकर स्वयंपाकाला लागायला लागते, भैया येतोय तर बाराचा टाईम आहे. आणि इकडं बाहेर तर तुम्हाला सांगलंय रोडावर तर असं वाटतंय आपण कधी घरी या कधी घरी या, एवढं ऊन आहे लगे. कामाला जाणाऱ्याच्या तर लय लगे जीवाच्या आगी होत्यात उन्हानं यानं, म्हणजे गरमी एवढी आहे तर कामाला जाते ते बिचारे, तर मग लय गरम्या होत्यात लोकायला. आता बारा वाजता सुट्ट्या होत्यात हिऱ्यावाल्या लोकायला, तर मग कोणी कोणी बाय असे पायी पायी चालते, तर मग त्या लय असं गरमट वातावरण आहे. ह्या टायमाला तर रोडावर जाऊ वाटत नाही लगेच, चांगलं लगे पाच एक वाजा लोक थंड वातावरण नसते. उन्हाळ्यासारखी गरमी इकडे, एवढी गरमी आहे, खूप गरमी आहे. है ना ग दिदू? झाल्या आता थोड्याशाच पोळ्या राहिल्यात आमच्या दिदीच्या. आणि हेडो काय मोठ्याला टाकत नाही मी, पाच सहा मिनिटाचाच टाकत असते. आणि मधातच मग काम आलं तर मला बंद करावं लागलं, म्हणजे तीन मिनिटाचाच झालता तवा. म्हणलं मग चला आता आपल्या हेडोला पण लय उशीर व्हायला लागलाय, आता लय उशीर व्हायला लागलाय. तर मग पोळ्या चालल्यात, तर चला आता आपला हेडो पण मोठा होईल. आणि हेडो कसे वाटते तर सांगा बरं भावांनो बहिणींनो, कुठून पण कमे कमेंटी करा झालं की वा हेडो पहा झालं की सपोर्ट करा लगे. मी लय सांगते तुम्हाला चॅनलला सपोर्ट करा, लय हेडो काढायच्या मेहनती आहेत भावांनो बहिणींनो. आणि घरातून काय तुम्हाला अलग पण दाखवत होत नाही काय नाही, मी फिरायला कुठं जातच नसते, मग काय दाखवणं होत नाही तुम्हाला बाहेरचं, घरातलं घरातलंच दाखवणं लागते जास्त करून. हाय ना छकू बाळा? आम्ही जास्त बाहेर जात नाही तर मग मी घरातूनच हेडो काढून टाकत असते. मग कसं आहे, कोणी कोणी बाहेर जाते फिरायला ते टाकते, मग बाहेरचे जरा भारी वाटते. आणि माझे भाऊ बहीण एवढे पाहते तर तेच मला बरं वाटतंय, म्हणजे घरातून पाहून पाहून पण पाहणारे कटाळतेत, काय बापा ते तेच आहेत, घरातूनच असते तर आपलं मग असं आहे. आता चला बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.